श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं? वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं? वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं? वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं? वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, गंध गंध म्हणून त्याने कपाळी फासिले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं? वेड्याची बायको झोपली होती पलंगी, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं? असं कसं झालं माझ्या नशिबी आलं?